माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, रामाची गाणी, रामजागर. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. भोळी सीता माई गेली धर्म घेऊन, भोळी सीता माई गेली धर्म घेऊन. कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाडग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे हिंडता वन वन, राम लक्ष्मण दोघं हिंडता वन वन. जटायू पक्षी सांगे सीता नेली रावणान, जटायू पक्षी सांगे सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलून फसला, गोटा जटायू पक्षी खरे बोलून फसला. कपटी रावणाने त्याचा पंख उडविला, कपटी रावणाने त्याचा पंख उडविला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघ डोंगराच्या आडा, राम लक्ष्मण दोघ डोंगराच्या आडा. सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाडा, सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाडा. अरण्य वनात कोण रडते ऐका, अरण्य वनात कोण रडते ऐका. सीताला समजावायला बोरी बाबळी बायका, सीतेला समजावयाला बोरी बाबळी बायका. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाडग सीता माई धर्म बाय रेषे बाहेर येऊन, वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन. अशोक वनात कोण परी राम राम, अशोक वनात कोण करी राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेला शोधाचा मारुती एकला, सीतेला शोधाया मारुती एकला. लंका जाळूनी तो टाकला. लंका जाळूनी तो टाकला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन. लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर होऊन. जाळली लंका येथे सोन्याचा धूर. जाळली लंका येथे सोन्याचा धूर. अंजनीचा बाळ झाला रावणाचा रे काळ. अंजनीचा बाळ झाला रावणाचा रे काळ. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर होऊन. वाडग सीता माई धर्म रेषे बाहेर होऊन. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय.